एकही बॅनर न लावता गर्दी झाली मात्र तोबा. सत्य परिस्थिती आहे मित्रांनो, KARANJA MANORA विधानसभा मतदारसंघामध्ये युवा उद्योजक युवा नेते प्रणित मोरे पाटील यांनी KARANJA MANORA या विधानसभा क्षेत्राला बारामती करायचं आहे असं ठरवलं. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष बातमी. प्रणित मोरे पाटील लोक कल्याण विचार मंचाच्या माध्यमातून KARANJA MANORA विधानसभा क्षेत्रामध्ये विविध सामाजिक लोक उपयोगी भरगच्च कार्यक्रम घेतले जातात. त्याच अनुषंगाने काल दिनांक 1 ऑगस्ट रोजी KARANJA मतदारसंघातील शेतकरी बांधवांसाठी मोफत म्हैस आणि गाय तसेच दुधासाठी मोठी कॅन जनावरांसाठी विविध औषधांचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी दुग्ध व्यवसायातील एक यशस्वी आदर्श कृषी कन्या श्रद्धा ढवण ढोरमले या तरुण महिला यांचे सखोल मार्गदर्शन सुद्धा झाले. दर्शकांनो, एकही बॅनर न लावता हजारो शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमाला येऊन भरगच्च गर्दी केली आणि या योजनेचा लाभ घेतला. तर चला पाहूयात एक दिवसीय मोफत या कार्यशाळेच्या माध्यमातून.
या महाराष्ट्राच्या मातीला कसं जगावं हे शिकवल्यानंतर याच महाराष्ट्राच्या मातीला आणि महाराष्ट्राच्या मातीतील प्रत्येक कणाला कसं मरावं हे शिकवणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या मा सावित्री, मा रमाई, मा जिजाऊ, फातेमा बी शेख, या भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब आणि परिवर्तनाच्या या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी आपल्या रक्ताचे आहुती देऊन या महाराष्ट्राच्या भूमीला सुजलाम आणि सुफलाम केलं, सर्वप्रथम त्या सर्व तमाम महामानवांना अभिवादन करतो. आदरणीय विचारमंच आणि या विचारमंचावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्यांनी वयाची मुलगी म्हणून नव्हे तर एक संसाराचा गाडा ओढत असताना कठीण परिस्थितीवरही मात करून समाजाला एक नवीन प्रेरणा देता येते, समाजाला एक नवीन दिशा देता येते या भावनेने सुरू केलेला आपला प्रवास, त्या सन्माननीय आदरणीय श्रद्धाताई मी त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला यशस्वीरित्या नेण्यासाठी अहोरात्र काम करणारे सन्माननीय गोपालभाऊ साबळे, सन्माननीय अरुणभाऊ सुनकेवार, सन्माननीय अनंतभाऊ साबळे, डॉक्टर सन्माननीय दिनेशभाऊ, डॉक्टर सन्माननीय दिगंबरभाऊ देशमुख, डॉक्टर सन्माननीय सुनीलभाऊ सुरजुसे वर्षांपासून या क्षेत्रात काम करतो आहे.
आणि सामाजिक क्षेत्रात जेव्हा काम करण्याची संधी तुम्हा आम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला मिळाली, तेव्हा असं लक्षात आलं की या मतदारसंघांमध्ये आपण चार गोष्टींवर अभ्यास केला पाहिजे, चार गोष्टींवर आपण काम केलं पाहिजे. कारण ज्या माणसाला समाजाचं काहीतरी देणं लागतं, समाजाबद्दल काहीतरी तळमळ असते, तोच व्यक्ती या समाजासाठी काहीतरी करण्याची भावना त्याच्या मनामध्ये असते. आणि हीच भावना घेऊन आज आम्ही जनसामान्यांच्या अडीअडचणी असतील, जनसामान्यांच्या ज्या काही छोट्या छोट्या प्रश्न असतील त्या सर्व समजवून कशा पद्धतीने आपल्यावर त्याला विकास करता येईल, कशा पद्धतीने आपल्यावर त्या गोष्टींचा आपण ह्या मतदारसंघांमध्ये त्या गोष्टी नांदवता येतील, यासाठी आजपर्यंत आम्ही परिपूर्ण प्रयत्न केला आहे. त्यामध्येच अजून एक भर घालावी यासाठी आजचा हा एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचं आपण आयोजन केलं. आपण इथे उपस्थित सर्व शेतकरी बांधव आहात. आपल्याला आपली आजची परिस्थिती माहिती आहे. आपल्या शेतमालाला भाव नाही, आपल्याला उद्या काय होईल, उद्या कुठला आसमानी संकट आपल्यावर कोसळेल याची आपण शाश्वती देऊ शकत नाही. पण प्रत्येकाला आपलं घर आहे, आपल्या मुला मुलींचं शिक्षण आहे, प्रत्येकाला आपल्या आरोग्याची काळजी घेऊन या समाजात जगायचं आहे. पण प्रत्येक शेतकरी बांधव हा कुठेतरी चिंतेत आहे, कुठेतरी तो एका दडपशाहीमध्ये आहे. कारण आपण जर बघितलं असेल तर मागच्या वर्षी 484 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. त्याचं एकमेव कारण एकच होतं की आपल्याकडे फक्त ठराविक पद्धतीचं आपण उत्पन्न घेतो, त्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, पराठी असेल, याच्या व्यतिरिक्तही आपण कुठे उत्पन्न घेऊ शकत नाही, कारण त्याचं मार्गदर्शन किंवा प्रशिक्षण आपल्याला कुठे मिळालेलं नाही. आपण सर्वजण साहजिकच आपल्या बोलण्यामध्ये आपसूक म्हणतोच की आपण कुठे बारामतीत राहतो, आपल्याला कुठे बारामती. पण या समाजात जेव्हा आम्ही काम करण्याचं ठरवलं, या जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम जेव्हा आम्ही लक्षात घेतलं, तेव्हा आपसुकच आमच्याही तोंडात निघालं की या मतदारसंघाला बारामती केल्याशिवाय आम्ही सुद्धा राहणार नाही. त्यासाठी जे काही प्रयत्न करायचे असतील, त्यासाठी जे काही गोष्टी उपलब्ध करायच्या असतील, त्या सर्व गोष्टींचा प्रयत्न, त्या सर्व गोष्टी उपलब्ध करण्याचा आज प्रामाणिकपणे आम्ही काम करतो आहे. आणि त्याचंच एक आज मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपण एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण एक तर दूध व्यवसाय करतो किंवा कुक्कुटपालन व्यवसाय करतो किंवा बकरी शेळी पालन व्यवसाय करतो. पण त्याही व्यवसायामध्ये आपण आज प्रगतीपथावर नाही किंवा त्याही व्यवसायात आपण पाहिजे तसं उत्पन्न घेऊ शकत नाही. त्यामध्ये काही अनेक कारणं असतील, नियोजनाचा अभाव असेल किंवा आपल्याकडे मालाला भाव नसेल किंवा डेअरीसारखे मोठे एक संकल्प आपल्याकडे उभे राहिलेले आहेत. आपण दूध जरी उत्पन्न केलं तरी ते दूध विकायचं कुठं, हा सर्वात मोठा प्रश्न आपल्या सर्व शेतकरी बांधवांपुढे येतो. याच अनुषंगाने आता आम्ही निर्णय घेतला आहे की या मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याला स्वावलंबी कसं बनवता येईल, त्याला प्रामाणिक कसं करता येईल, यासाठी जी काही आर्थिक मदत लागेल ती आर्थिक मदत पुरवण्याचा निर्णय सुद्धा आम्ही घेतला आहे.
प्रत्येक शेतकरी बांधवांना आता आम्ही एक सर्वे फॉर्म देणार आहे. त्या सर्वे फॉर्मच्या माध्यमातून आपल्याकडे किती जनावरं आहेत, आपल्याकडे गोठा आहे की नाही, आपल्याकडे उत्पन्नाचं जे काही अनेक साधनं आहेत, गायी किती आहेत, म्हशी किती आहेत किंवा जे काही आपल्याकडे बकऱ्या किती असतील आणि आपल्याकडे व्यवस्था आहे किंवा नाही, या सर्व गोष्टींची चाचपणी केल्यानंतर आपल्याला ज्या काही रिक्वायरमेंट असतील, कुणा शेतकऱ्यांना म्हैस पाहिजे आहे, कुणा शेतकऱ्यांना गाय पाहिजे आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना आपण म्हैस आणि गाय मोफत देण्याचा आपण इथे निर्णय घेतला आहे. आपल्याकडून फक्त त्यामध्ये अट एकच राहील की आम्ही जे तुम्हाला गाय किंवा म्हैस मोफत स्वरूपात देऊ त्याचं संगोपन सुद्धा तुम्हालाच करायचं आहे, त्याचं दुधाचं उत्पादन सुद्धा तुम्हीच घ्यायचं आहे. फक्त एवढीच अट आहे की ती एक वर्षांपर्यंत कमीत कमी तुम्हाला ती गाय किंवा म्हैस विकता येणार नाही, जेणेकरून एका वर्षाच्या त्या आधारावर आपण आपला परपंच, आपण आपला जोड व्यवसाय कशा पद्धतीने सुरू करता येईल त्या पद्धतीने आपण सर्वांना उपस्थितांना विनंती आहे की आपणही आपल्या नावांची नोंदणी, आपल्या गावाचं नाव आणि आपला मोबाईल नंबर आणि आपल्याला ज्या काही आपल्या डिमांड्स आहेत, गाय असतील, म्हैस असेल, बकरी असेल, ज्या पद्धतीने आपल्याकडे व्यवस्था आहे आपल्या त्या मुक्या जनावरांचं संगोपन करण्याची, तर आपण त्याची तरतूद खाली नोंदणी कक्षात करावी. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्यालाही सन्मान्य श्रद्धाताईंना ऐकायचं आहे, त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण सर्वजण इथे आलात, आपल्या सर्वांचं मनस्वी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
बाबी आज त्याचा उलगडा ताई या मंचावर करणार आहेत आणि पुढे आपण या ठिकाणी ऐकणार आहात श्रद्धा.
किती जे आकडे दाखवतं. तर मग ते काटा पाहिला आणि एक कॅल्क्युलेशन आपोआप मनात होतं आणि लगेच कळतं की अरे दूध आपलं कमी भरलंय आज. त्यांना सांगितलं, ते दुसऱ्या काट्यावर जर त्यांनी केला की लगेच तो इफेक्ट जाणवतो.
अपंग वडील, लहान भावंड आणि घरात दुसरं कोणीही जबाबदार माणूस नाही. त्यामुळे घरच्या म्हशींची जबाबदारी श्रद्धावर आली. 11वी 12वी पासूनच तिने घरचा दुधाचा व्यवसाय समर्थपणे आपल्या खांद्यांवर पेलला आहे.
हे एक युनिक काम होतं आणि एक पप्पांना सपोर्ट म्हणून मी ह्या क्षेत्रात घुसले होते. आणि एक थोडंसं हटके होतं पिकअप चालवणं. जनरली कधी मुली पिकअप चालवायच्या नाही. आणि सुरुवातीला मला जेव्हा मोटरसायकल चालवायची, कॅरेज गाडीवर टाकायची, तेव्हा वाटायचं अरे मला थोडंसं मनातल्या मनात असं लाज वाटल्यासारखं व्हायचं, अरे आपण हे करतोय, आपल्याला एवढे सारे लोक पाहतात. जेव्हा मुलं कॉलेजला सायकलवर निघालेले असायचे तेव्हा मी गाडीवर दूध घालायला निघालेले असायचे. पण नंतर नंतर ह्या कामाची एवढी सवय होऊन गेली, बाकीच्या लोकांकडून प्रतिक्रिया ऐकायला भेटल्या की अरे ही मुलगी खूप छान काम करते, तर मग एक मोटिवेशन भेटलं.
दुधाच्या व्यवसायातले बारकावे शिकून श्रद्धा आता चांगलीच तरबेज झाली आहे. इतकंच नाही तर तिने आपल्या म्हशींसाठी दुमजली गोठाही उभारला आहे, जो जिल्ह्यातला पहिलाच प्रयोग आहे.
यामध्ये मी एवढी रुजून गेली आहे की पप्पांसोबतचे काही अनुभव आहेत. एकदा पप्पा आणि मी एक गुजरातवरून एका माणसाने म्हशी आणल्या म्हणून पाहायला गेलो. तर आम्ही म्हशी पाहिल्या आणि पप्पांनी मला येताना विचारलं, तू त्यातली कोणती म्हैस घेतली असती? मी म्हटलं मी ती एक कडेची होती ती घेतली असती. तर पप्पा बोलले मी पण तीच घेतली असती. म्हणजे याच्यातून असं समजलं की आपल्याला पण म्हशीमधलं कळतंय.
घरच्या डेअरीकडे लक्ष देता यावं, हा व्यवसाय वाढवता यावा म्हणून श्रद्धा कुठेही शहरात शिकायला गेली नाही, तर तिने निघोजमधूनच बी.
मार्केटमध्ये त्याला चांगला दर मिळेल ह्याची काही शाश्वती आहे का? आपण ठरवतो का? बरं, आपलं सगळं दुसरं कोणतरी ठरवतं. पशुखाद्य बाहेरून, शेतीला लागणाऱ्या व्यवस्था बाहेरून विकत घेतो, मजूर बाहेरून आणतो. बरं, हे सगळं आपण कसं करतो, सगळं करतो. मार्केटमध्ये ज्यावेळी माल घेऊन जातो त्यावेळी तो दर तरी आपण ठरवतो का? नाही. हे सगळं कंट्रोल कोण करतं? बाकीचे लोक कंट्रोल करतात. आपल्या हातात फक्त काबाड कष्ट करायचं आणि तिथंच मरमर मारायचं एवढंच. मग शेतीची जर शाश्वतता नसेल तर उरतंय काय? एक तर नोकरी करा. प्रत्येक जण नोकरी करू शकत नाही, तितक्या संधी उपलब्ध असतीलच, ह्याची काही शाश्वती नाही. मग दुसरं ऑप्शन काय शेतकऱ्यांसाठी? तर शेतीपूरक व्यवसाय करणं. मग कुक्कुटपालन असेल, शेळी पालन असेल किंवा इतर पूरक व्यवसाय असतील, त्यात दूध धंदा हा असा व्यवसाय जो शेतकऱ्याला खरोखर आर्थिकदृष्ट्या संपन्न करू शकतो. पण कधी? ज्यावेळी शेतकरी तो व्यावसायिकदृष्ट्या, बघा बरं का, व्यावसायिकदृष्ट्या हा शब्द का वापरलाय? कारण आजीची गाय आणि आजी म्हटली माझी गाय विकायची नाही बरं का, म्हणून ठेवली आहे, किंवा घरात दूध खायचंय, चांगलं दूध मिळावं म्हणून गाय म्हैस ठेवली आहे, आणि 4-5 जणांवर काही काम नाही आमच्या म्हाताऱ्याला, बरोबर का नाही? असंच असतं ना, म्हणून त्या दोन चार गाई ते आजोबा येतात चरायला. तर असा हा व्यावसायिकदृष्ट्या आपला दूध व्यवसाय होऊ शकत नाही. बरं, व्यावसायिकदृष्ट्या करायचा आहे तर त्याला अभ्यास लागेल. मग अभ्यासपूर्वक आणि व्यावसायिकदृष्ट्या जर आपण दूध व्यवसाय करत असू तर नक्कीच आपण नफ्याचा धंदा करू शकतो.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.